नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Deepak Hibare. एक छोटासा मिनी ब्लॉग करण्याचा म्हणजे कसं सांगावं तुम्हाला आता काही समजत नाही आहे. इतकं खुशीचा दिवस आहे, इतकं खुशीचा दिवस आहे. यूट्यूबरला काय पाहिजे असतं, तुमच्या प्रेमामुळं, तुमच्या आशीर्वादामुळं, तुमच्या सपोर्टमुळं आपल्याला एक छोटंसं एक यूट्यूबतर्फे गिफ्ट आलेलं आहे, म्हणजे ॲडसेन्सतर्फे गिफ्ट आलेलं आहे, ते म्हणजे गुगल पिन. माझी बायको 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 कुठे आहे? बायको हे असे काम करते बघा, हटकून घेऊन लपून बसली. म्हणजे आज आम्हाला एक छोटंसं गिफ्ट भेटले म्हणजे गुगल पिन. ते सगळ्या यूट्यूबरची एक खुशीचा दिवस असतो एक तर यूट्यूबरचं की तुम्हाला गुगल पिन भेटल्यानंतर पैसे भेटायचं स्टार्ट होतं. पण त्याच्यासाठी खूप मेहनत करावं लागते, म्हणजे इतकी मेहनत करावं लागते, इतकी मेहनत करावं लागते, मेहनत केल्याशिवाय फळ भेटत नसते. ते तसं म्हणतात बघा, ते मन खरं आहे. आम्हाला एवढी मेहनत करावं लागली, इतकी मेहनत करावं लागली, तेव्हा कुठं जाऊन आम्हाला एक हे छोटंसं एक पिन आलेलं आहे. म्हणजे दाखवते का गुगल पिन. आता हे मस्त हे गुगल पिन ॲडसेन्समध्ये टाकल्यानंतर आपल्या पेमेंट जे आहे आपल्या अकाउंटला यायला चालू होती. ते कमेंटमध्ये सांगा, जे छोटे छोटे YouTube आहे तुमची किती आशा आहे की हे आम्हाला भेटायला पाहिजे, तर शंभर टक्के कमेंटमध्ये सांगा. कारण की मित्रांनो, तुमचं जे प्रेम आहे, तुमचं जे आशीर्वाद, तुमचं जे सपोर्ट जे होतं कायमस्वरूपी तुमच्या प्रेमापोटी, तुमच्या सप आशीर्वादापोटी हे आम्हाला गुगल पिन भेटलेलं आहे. असंच प्रेम आणि असंच आशीर्वाद देत चला. तुमच्या आशीर्वादापोटी आणि प्रेमापोटी जर आपले एक लाख Subscriber झाले तर आपल्याला तुमच्या प्रेमामुळं, तुमच्या सपोर्टमुळं आपल्याला लवकरच सिल्वर बटन येईल आणि ते असं तिथं भिंतीवर कुठं ते टांगलेलं असेल. कारण की आपलं आपली आलंच म्हणजे सांगायचं म्हणजे कालच आपले सत्तावीस हजार Subscriber पण कंप्लीट झाले आणि कालच आपल्याला गुगल पिन पण आलेला आहे. आज कालच Video करा तर काही प्रॉब्लेम असल्यामुळे Video करू शकलो नाही, पण असंच सपोर्ट आणि असंच प्रेम देत चला. आता एवढं खुशी दिवस ह्याला फोडायचं आहे,
ओपन करायचं,
ओपन करायचं आहे, सॉरी फोडायचं नाही, फोडलं म्हणजे अवघड, ओपन करायचं आहे.
अच्छा, असं असतं.
मस्त पॅकिंग करून देते हा ॲडसेन्सवालं, ॲड्रेस बिड्रेस
पूर्ण असतं.
वा
वा, असं असते.
हे बघा, तीन अंकी लपवले, तीन अंकी दाखवत आहे, पुढचा अंक नाही दाखवत, कारण की सिक्युरिटी आपलं चांगलं. असंच प्रेम आणि असंच सपोर्ट देत चला. खूप आनंद झाला. असंच धन्यवाद मित्रांनो सपोर्ट दिल्याबद्दल. मित्रांनो असं तुमचं प्रेम ठेवा. मी तुमचा मित्र Deepak Hibare, माझी बायको नम्रता. एकदा आणखी सांगतो, चॅनलला जाऊन विजिट करायचं, व्हिडिओचे कंटेंट आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एक अत्यंत आनंदाची गोष्ट म्हणजे आम्ही लवकरात लवकर आमच्या स्वतःच्या आवाजामध्ये Video लवकर चालू करणार आहे. खूप जण म्हणत होते लाईव्हला बसलो की तुमच्या स्वतःच्या आवाजामध्ये करा, स्वतःच्या आवाजात करा, पण आता लवकरच एकदा ती माईक आले की शंभर टक्के लवकरात पहिला Video लाईव्हच्या आपलं लाईव्ह करून सांगे आमचा पहिला Video आम्ही अपलोड केला आहे, त्याला जाऊन बघा, सपोर्ट द्या. आणि लवकरात लवकर स्वतःच्या आवाजात आम्ही Video चालू करणार. मित्रांनो धन्यवाद, असंच सपोर्ट आणि असंच प्रेम देत चला.